त्यावेळेला श्वास घेताना हेच की माझा हा श्वास शिवसेनेचा उमेदवार निवडून आल्याशिवाय माझा पुढचा श्वास होणार नाही, हा विचार आपल्याला करायचा. आणि 3 तारखेला गुलाल उधळायला आपल्याला तयार व्हावं लागणार आहे, एवढं लक्षात ठेवा. माझं यावेळेला बारीक लक्ष राहणार आहे. मागच्या वेळेला कुणी काय काय केलं, कोण कोणाशी संगनमत केलं होतं हे संपूर्ण जाणीव होती, पण मागच्या वेळेला मी एकटा होता. ऐन वेळेला आदरणीय कैलास पाटील आणि त्यांच्या गटाने गद्दारी केली होती. राजूच्या आईचा शेवटचा फॉर्म 3:30, 2 वाजता, 2:30 वाजता फॉर्म भरायला ते स्वतः हजर होते. त्यांनीच राजूच्या आईचं नाव सांगितलं होतं नगराध्यक्षासाठी. आणि आदरणीय कैलास पाटील, इंद्रा पाटील आणि त्यांचा संपूर्ण समूह त्या ठिकाणी फॉर्म भरायला गेला होता. मी गेलेलो नव्हतं. राजूच्या आईला त्यांनी उमेदवारी द्यायला लावली आणि फॉर्म भरायला ते होते. उमेदवारी भरली एक सर्वसामान्य माणसाच्या कुटुंबाच्या व्यक्तीने, पण यांनी उमेदवारी भरल्यानंतर छाननी झाले नाही, दुसऱ्या दिवशी तिकडच्या टेंटमध्ये पोहून गेले. हे गद्दारी करणारे पुन्हा आता टेंट शोधताय की कुठल्या टेंटमध्ये जाय. त्यावेळेला त्यांना वाटलं नाही की हा आपल्या जातीचा आहे, हा सर्वसामान्य घरातला कुटुंबातला मराठा आहे. मराठा मराठा करत होते ना, मग याला का मतदान नाही केलं? कसे मतदान करतील? चौधरीच्या महात्मा गांधीचे कागद यांच्या घरी पोहोचले आणि महात्मा गांधी छापलेले कागद पाहिले की दाढीवाल्याचं काय होतंय मला सांगायची गरज नाही. संपूर्ण तालुक्यातल्या लहान लहान मुलाला समजायला लागलं की हे महात्मा गांधीचे बापू, हे बापूच्या नावाने महात्मा गांधी आणि हे गांधीजींच्या नोटा पाहिल्याशिवाय काही करत नाही. हे एका उमेदवाराकडून नाही तर तिघी उमेदवारांकडून पैसे घेऊन घेतात. तुम्हाला खोटं वाटत असेल तर प्रभाकर अप्पांना जाऊन एकदा भेटून या. चांगला लाल झाला म्हणे, चांगला सोडवला म्हणे चोपड्याच्या लोकांनी, असं लोकांना सांगतो. एकदा नाही तर दोनदा कान पट्ट्यात वाजवले म्हणे. भिका भाऊंच्या जवळचे ते भिका भाऊंशी बोलत असतील कधी कधी. शेजारचं गाव आहे भिका भाऊंचं, लय आजारी पडला हो माणूस नंतर. असो, तुमच्या सर्वांच्या आशीर्वादाने शिवसेना वाढते. हिंदू हृदय सम्राट सरसेनापती बाळासाहेब ठाकरे यांची शिवसेना, आदरणीय एकनाथरावजी शिंदे साहेब यांची शिवसेना, लाडक्या बहिणीचा लाडका भाऊ, सर्वसामान्याचा माणूस, सर्वसामान्यांचा मुख्यमंत्री म्हणून संपूर्ण जगामध्ये ज्यांचं नाव झालं ते आपले आदरणीय एकनाथरावजी शिंदे साहेब. जे पक्षप्रमुख एक विचार घेऊन, एक दिशा घेऊन महाराष्ट्राला काम करतायत आणि तीच विचार आणि दिशा घेऊन आपल्याला या शहरामध्ये काम करायचंय आणि राहिलेला उर्वरित विकास हा साध्य करण्यासाठी आपल्याला प्रयत्न करावे लागणार आहे. जोही उमेदवार दिला जाईल तो मी स्वतः उमेदवार समजून आपण काम करावं, विनंती या ठिकाणी करतो.